निवडणूक जाहीर झाली प्रत्येक पक्ष आपापल्या तऱ्हेने तयार करतायत नगराध्यक्ष असतील नगरसेवक असलेल्या निवडणुकीची तयारी करतायत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही पूर्ण तयारीनिशी ह्या निवडणुकीमध्ये उतरलोय आमचे शहरप्रमुख शैलेश गोंडळकर असतील शहर संघटक निशु बोरसकर असतील आमचे ज्येष्ठ असे मार्गदर्शक सन्मान उमेशी पर्वकर असतील आमचे उपजिल्हा संघटक शब्बीर म्हणयार असतील आमचे युवा सेनेचे प्रवक्ते सन्मानिय आशिष सुभेदार असतील आमच्या दडाडीच्या काम करणाऱ्या सन्माननीय समीरा शेख असतील खली, खली। समीरा खलील असतील आणि या ठिकाणी कृतिका कोरबावट असतील एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आता आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची फॉर्म भरण्याची ही चालू झालेली आहे आणि निवडणुकीची प्रक्रिया फॉर्म भरण्याची दहा तारीखपासून तारीख झाल्यानंतर काही ठिकाणी फॉर्म भरताना फॉर्म भरत असताना अडचणी हा येत आहेत ऑनलाईन फॉर्म भरत असताना या ठिकाणी दोन दिवस आम्हाला खूप त्रास झाला त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांशी आमची चर्चा झाली आणि ह्या एकंदरीत घडामंतर आज काही फॉर्म हे सबमिट व्हायला सुरुवात झालेली आहे या ठिकाणी सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे आजही प्रयत्न हे चालू आहेत की महाविकास आघाडी करण्यासाठी होण्यासाठी आमचे सर्व प्रयत्न हे चालू आहेत आणि शेवटच्या घटकेपर्यंत माझे तरी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून हे शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न राहतील की महाविकास आघाडी ही काँग्रेस राष्ट्रवादी आमची मानसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल वंचित आघाडी असेल या सर्वांसोबत आमची चर्चा चालू आहे त्या त्या नेत्यांसोबत आणि त्यामुळे त्या त्या ठिकाणी सर्व ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जावं ही आमची चा सर्व नेते मंडळींची वरिष्ठ आमच्या नेते मंडळींची इच्छा आहे आणि त्या पद्धतीत आमचे प्रयत्न चालू आहेत परंतु सर्व घटकांचा विचार केल्यानंतर निवडणूक प्रक्रिया ही फॉर्म भरण्याची अल्पावधी कालावधी हा सतरा तारीखपर्यंत आहे आणि ह्या महाविकास आघाडीच्या चर्चा ह्या चालू राहतील परंतु या सर्वमध्ये नगराध्यक्ष उमेदवाराचा फॉर्म सर्वप्रथम भरणं ही काळाची म्हणजे ठराविक कालमर्यादा असल्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने सो सीमा मटकर यांचा उद्या माननीय माजी खासदार आमचे शिवसेनेचे नेते विनायक राऊतसाहेब जिल्हा संपर्क अरुणभाई आमदार माजी आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश होईल आणि त्यानंतर त्यांचा नगराध्यक्षासाठी फॉर्म हा भरला जाईल एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची की महाविकास आघाडीसोबत चर्चा आमची मात्र झाली याचा अर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वकिन फक्त उमेदवारी नसेल आमचे शेवटचे प्रयत्न राहतील की सीमा मटकर ह्या स्वर्गीय माजी आमदार जयानंद मटकरांच्या सून आहेत आणि त्याच्यामुळे <coughs> त्यांचे या सावंतवाडी शहराशी एक वेगळं नातं आहे अनेक इथल्या कुटुंबांशी जे दिवाळीचे संबंध आहे किंवा व्यापारी वर्गांशी असतील इतर सर्व घटकांशी असतील त्यांचं एक वेगळं नातं हे या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सर्व घटकातून सर्व समाजातून व्यापारी वर्ग असतील सर्व त्यांचा मित्रपरिवार असेल हा सर्व त्यांच्या पाठीशी उभा राहील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे क्षेत्र तर त्यांच्यासोबत आहे पण महाविकास आघाडीचे घटक पक्ष सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी उभे राहतील ही या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो मंजारी ह्या काँग्रेसच्या नेत्या आहेत त्या जिल्हाध्यक्ष आहेत पदावर चांगलं काम केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचंच साजिक आहे की त्या इच्छुक राहणं इच्छुक राहा आता त्यांच्या पक्षाचा विषय ती त्यांना तिकीट देणं न देणं आम्ही आमचं जे काही आहे म्हणणं आहे आमचं जे काही मत आहे त्यांच्यासमोर मांडलेलं आहे महाविकास आघाडी म्हणून त्यांच्यासोबत काम करत असताना जे काही आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार का हवा कशासाठी हवा आणि ही व्यक्ती का हे या पद्धतीनं आम्ही त्यांच्याकडे मांडणी केलेली आहे त्यांचे प्रभारी माझ्यामध्ये आबा दळवी असतील निरीक्षक मापसेकर असतील त्यांचे त्यावेळेचे तालुका अध्यक्ष सांगेलकर असतील शहर प्रमुख असतील शहराध्यक्ष असतील आमचे नार्वेकर असतील शहराध्यक्ष त्यांच्याशी सगळं म्हणजे ज्येष्ठ नेते दिलीप नार्वेकर साहेबांशी सुद्धा आम्ही बसलो चर्चा चालू राहतील फॉर्म भरायची तारीख संपलेली नाही त्याच्यामुळे चर्चा चालू राहतील आणि अंतिम याच्यात शेवटच्या दोन दिवसात फायनल होईल सगळं म्हणता आघाडी आघाडी झाली बरेच पत्र बंड त्याकडे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना योग्य पद्धतीने न्याय देऊ आमच्या कार्यकर्त्यांचा कुठचाही प्रकारचा समन्वयाची कमतरता नाही आमच्याकडे आम्ही भांडणं केलेली नाही आज तुम्ही बघताय पत्रकार परिषद भांडणं कोणाची चालू आहेत काय कोणाचे वाद चालू आहेत परंतु आमच्यामध्ये कुठचाही वाद नाही आम्ही सगळेजण एकजुटीने एक, एक दिलाने या निवडणुकीला सामोरं जाणार कळलं त्याच्यामुळे इतर काही लोक प्रवेश नाही या संदर्भात आता तरी आमची चर्चा अजून चालू आहे सगळ्यांशी की बाबा आम्हाला मदत करा आम्हाला पक्ष घेऊन नुसता हे नाही तर सावंतवाडी शहराचा विकासात्मक विकासात विचार करतात की आजपर्यंत सावंतवाडी शहराचा विकास कुठेतरी कुठला आहे सावंतवाडी शहराचा आज बघितलं तर पाणी टंचाईचे विषय असू दे स्वच्छता असू दे रोजगार असू दे व्यापारी वर्गाच्या अडचणी असतील या सर्व गोष्टींचा विचार करता आज सर्वात महत्वाचं की कोणाचा प्रवेश होतो हे महत्वाचं नाही तर सावंतवाडी शहराच्या विकासासाठी आपण काय योगदान देऊ शकतो आणि विकासासाठी योगदान देणारी व्यक्ती कोण ह्या सर्व महत्वाचा आहे इतर पक्ष आज प्रवेशाच्या रांगा लावत आहेत आम्हाला गरज नाही आमच्याकडे सक्षम कार्यकर्ते प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहेत महाविकास आघाडीचे सर्व साथीदार असतील त्याच्यामुळे आम्हाला एक गोष्ट आहे आम्हाला ती व्यक्ती हवी जी व्यक्ती आज या सावंतवाडी शहराला जी सावंतवाडी कराना अपेक्षित असलेला विकास करून दाखवेल आणि ती माझ्या मते स्वर्गीय माजी आमदार जयानंद मटकर साहेबांच्या सून म्हणून जो मटकर साहेबांचा सा आदर्श आहे जो मटकर साहेबांनी या ठिकाणी सावंतवाडी शहरात विकासात्मक असेल सर्व समाजाना घेऊन केलेलं कार्य असेल त्यांचा आदर्श घेत जी व्यक्ती काम करेल आणि ती माझ्या मते आमच्या सीमाताई करतील ही आम्हाला अपेक्षा आहे फॉर्म भरणार नगराध्यक्षाचं तर फॉर्म आम्ही भरणार आणि जेवढे होतील शक्य तेवढे भरू कारण महाविकास आघाडीशी आमची खालची चर्चा चालू आहे प्रवीणबाईंशी चर्चा चालू आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची चर्चा संपलेली आहे त्यांनी तर आमची चर्चा म्हणजे त्यांनी आम्हाला जवळपास पाठिंबा जाईल म्हणजे जाहीर करतील पण जवळपास आम्हाला यश त्यांनी कळवलेलं आहे काँग्रेसशी आमची चर्चा अंतिम टप्प्यात आहे वंचित आघाडीशी चर्चा अंतिम टप्प्यात आहे त्यामुळे ते ते पक्ष कळवतील आणि त्या प्रकारे त्या त्या ठिकाणी इतर फॉर्म सुद्धा आमचे भरले जातील शेवटी सतरा तारीख आहे अजून चार पाच दिवस आहेत तर ह्या सगळ्या याच्यात पण नगराध्यक्ष फॉर्म सांगितलं तसं आम्ही उद्या आमच्या नेते मंडळीच्या उपस्थितीत फॉर्म आम्ही भरणार काँग्रेसकडून